नमस्ते, रामकृष्ण हरी. मी श्रीरंग गायकवाड. पंढरीच्या आषाढी वारीचे वेध सगळ्या महाराष्ट्राला लागलेले आहेत आणि ही आषाढी वारी आता केवळ महाराष्ट्रापुरतीच उरलेली नाही, तर ती देशभर आणि देशाच्या बाहेरही आता सगळ्यांना माहीत झालेली आहे. आपले जे सगळे तरुण मित्र आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की आपण जे बोलतो, आपण जे वागतो, आपल्यावर सगळा प्रभाव आपल्या भाषेवर असेल, आपल्या वागण्यावर असेल, आपल्या विचारांवर असेल, हा आपल्या warkari संतांचा प्रभाव आहे. त्यांनी जी आपल्या आपल्याला भाषा शिकवली तीच भाषा आपण बोलतो हे लक्षात ठेवा. त्यांनी जे आपल्याला चांगुलपणाने दुसऱ्याशी एकमेकांशी प्रेमाने वागायला शिकवलं, सहचर्याने राहायला शिकवलं, विविधतेतली एकता शिकवली, ती आपल्या या संतांनी शिकवलेली आहे. आणि ही शिकवण त्याला पुन्हा उजाळा द्यायचा, पुन्हा पुन्हा उजाळा द्यायचा म्हणून ही आषाढी वारी किंवा पंढरीची वारी असते, हे कृपया लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो ही वारी साधारण सुरू कधी झाली, तर ही संत तुकाराम महाराज जे आपले होते सोळाव्या शतकामध्ये होऊन गेले, छत्रपती शिवरायांच्या काळात संत तुकाराम महाराज होऊन गेले. त्यांच्यासोबत काही टाळकरी यांना घेऊन ते सोबत जायचे, आपल्या मित्रांना सोबत घेऊन जायचे. आणि त्यांच्यानंतर त्यांचे जे पुत्र आहेत नारायण महाराज यांनी खऱ्या अर्थानं सोळाशे पंच्याऐंशी मध्ये अधिकृतपणे हा पालखी सोहळा सुरू केला. म्हणजे त्यांनी काय केलं, संत तुकाराम महाराज हे देहूचे आणि त्याच्या शेजारीच alandi, संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका गळ्यात घेऊन सोबत घेऊन ते पंढरपूरला जायला लागले आणि त्यांच्यासोबत असंख्य warkari ही जायला लागले आणि तेव्हापासून हा अधिकृत पालखी सोहळा सुरू झाला. त्याच्यानंतर राज्यामध्ये जे इतर संत होते, म्हणजे अगदी बाराव्या शतकापासून या सगळ्या संतांचे पालखी सोहळे हळूहळू सुरू झाले. आता हे पालखी सोहळे का सुरू झाले, तर संत आपल्या गावावरून ते पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनाला जाणं म्हणजे जायचे पूर्वी, त्याची आठवण म्हणून, त्यांचं स्मरण म्हणून, आणि त्यांनी जे विचार सांगितले, बघा या सगळ्या संतांनी आपले विचार जे आहेत ते लिहून ठेवलेत. आणि ते कशा स्वरूपात लिहून ठेवलेत, तर अभंग या फॉर्ममध्ये लिहून ठेवलेत. आता तुम्हाला माहिती आहे की कविता ही कविताचे एक प्रकार आहे, त्यावेळी त्याला अभंग असं म्हटलं गेलं. संत नामदेवांनी हा प्रकार सुरू केला, हा फॉर्म सुरू केला. आपल्याला माहिती आहे काही गाणी आहेत, गझला आहेत, काव्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यातला अभंग हा एक फॉर्म आहे. त्याला warkari असे म्हणतात. जी उनका सेतू भंग गया लेकिन इनका सेतू अभंग आहे, म्हणजे प्रभू श्रीरामचंद्राचा सेतू त्यांनी त्यांच्या वानर सैन्याकरवी बांधला होता, तो पाण्याखाली गेला, पण संतांनी लिहिलेले या ज्या गोष्टी आहेत, जे अभंग आहेत, ते अभंग राहिले. याचं कारण त्यांनी त्या अभंगांमधून मानवतेचे, समानतेचे, बंधुभावाचे, असे ऐक्याचे आणि प्रेमाचे विचार सांगितले.
आपण सगळेजण एक आहोत, आपण इथं गुण्या गोविंदानं राहायला पाहिजे, हे त्यांनी या अभंगामधून सांगितलं. आणि म्हणून ते अभंग गात गात संतांच्या विचारांना उजाळा देत, ज्याच्या नावाने हे केलं तो पंढरीचा पांडुरंग. बघा, त्याच्या हातात कुठलंही शस्त्र नाही. काळा विठोबा आहे, शेताशिवारात जो ला-, राबतो शेतकरी, साहजिक आहे उन्हाने त्याचा रंग टॅन होतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा रंग बहुधा काळा आहे बघा. त्यांचा देव म्हणून हा काळा विठोबा कमरेवर हात ठेवून उभा आहे. सगळ्या देवदेवतांकडे बघा, कुठलं ना कुठलं शस्त्र हातात आहे, पण हा निशस्त्र आहे. त्याचे कटेवर हात आहेत, कमरेवर हात आहेत आणि समचरण आहेत, म्हणजे सगळ्यांना तो समानता सांगणार आहे. मग त्याचा जो विचार आहे तो विचार संतांनी त्यांच्या अभंगांमधून सांगितला आणि त्या विचारांना उजाळा देण्यासाठी म्हणून हे पालखी सोहळे सुरू झाले, ही वारी सुरू झाली. आता तुम्ही म्हणाल ही वारी नेमकी कधी सुरू झाली, तर मी तुम्हाला सांगितलं नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला. पण त्याच्याही पूर्वी म्हणजे अशा नोंदी आहेत की संत ज्ञानेश्वर महाराज हे बाराव्या शतकात होऊन गेले. त्याच्याही पूर्वी त्यांचे आई वडील, त्यांचे आजो आजी आजोबा हे वारी करत होते. वारी करत होते हजारो वर्षांचे दाखले. म्हणजे इतिहास तज्ज्ञ तर असं म्हणतात की ही वारी हजारो वर्षांपूर्वीची आहे. आता त्याचा ने-, नेमका काळ कोणता, पण एक नक्की संत ज्ञानेश्वर महाराजांपासून आणि संत नामदेव महाराजांपासून ही वारीची परंपरा सुरू झाली आणि ती आज तागायत अखंडपणे सुरू आहे. आता तुम्हाला सांगतो, वारी ही केवळ काय म्हाताऱ्या लोकांनी, रिटायर लोकांनी करण्याची गोष्ट नाहीये, ती तुम्हा आम्हा तरुण लोकांनी करण्याची गोष्ट आहे. तुम्हा आम्हा तरुण लोकांनी ते समजून घेण्याची गोष्ट आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, एक संत बहिणाबाईंचा अभंग आहे, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. त्याच्यामध्ये सगळी संत परंपरा त्यांनी सांगितली. म्हणजे ज्ञानदेवांनी या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली. आता त्यांनी सुरुवात काय केली, तर त्या काळातलं जे ज्ञान आहे, आता आपल्याला गुगल गुरु आणि या सगळ्या गोष्टींवरून ज्ञान मिळतं, तर त्या काळातलं ज्ञान हे संस्कृतमधून मिळत होतं. आणि मग जगण्याचं जे तत्वज्ञान आहे, जगावं कसं माणसाने, हे संस्कृतमधून सांगितलं होतं. मग वेदांचा अर्थ असेल, धर्मामधलं वेगवेगळं ज्ञान असेल, हे संस्कृतमधून सांगितलं होतं. आणि ज्ञानदेवांनी हे ओळखलं की इथला जो बहुजन समाज आहे याला संस्कृत भाषा कळत नाही, संस्कृत ही फक्त काही एका वर्गाची, उच्चवर्गीयांची मक्तेदारी आहे, तेवढेच लोक शिक्षण घेत घेऊ शकत होते, संस्कृत त्यांना समजू शकत होतं. मग त्यामुळे त्यांना हे जीवनाचं जगण्याचं तत्वज्ञान समजत नव्हतं. मग ज्ञानदेवांनी त्यावेळी बंड केलं आणि त्यांनी जी भगवद्गीता आहे, जो आपला धर्मग्रंथ ज्याला मानतात, श्रीकृष्णाने रणांगणावर सांगितलेली ती भगवद्गीता मराठीतून, प्राकृतातून त्यांनी ती सांगितली आणि ते ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवलं. त्या अर्थाने ज्ञानदेव हे पहिले भाषेतले बंडखोर. बरं, हे त्यांनी कितव्या वर्षी केलं? आपण जे म्हणतो ना, हे रिटायरमेंटच्या काळातले लोक करतात किंवा म्हातारे लोक वारीला जातात, त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका असं म्हणतात ती लिहिली. बरं बघा, हे जे जे धर्माचं तत्वज्ञान असो, जगण्याचा असो, राज्य आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतलेली आहे. त्यांनी त्यांचं काम इतक्या कमी वयात सुरू केलेलं आहे. आणि आणखी तुम्हाला सांगतो, ही निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई असं एक भजन म्हणतात warkari. तर ही सगळी जी भावंड आहेत ती खूप कमी वयाची आहेत. म्हणजे निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू, म्हणजे ज्ञानदेवांनी समाधी alandi त घेतली ती एकविसाव्या वर्षी घेतली आहे. म्हणजे त्यांनी सगळं काम जे केलंय ना हे तरुणपणातच केलेलं आहे. मग त्यांचं अमृतानुभव असेल, चांगदेव पासष्टी असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल, हे त्यांनी सोळाव्या वर्षा असेल आणि नंतर आपलं कार्य समाप्त झालं म्हणून त्यांनी समाधी घेतली. तर त्याच्यानंतर वर्षा दोन वर्षांच्या अंतराने त्यांच्या इतर भावंडांनी समाधी घेतली. म्हणजे साधारण एकवीस बावीस अशी वये आहेत या संतांची. म्हणजे हे मनातनं काढून टाका की हे काहीतरी रिटायरमेंट नंतर करण्याचं, वृद्धापकाळात करण्याची गोष्ट आहे, असं नाही. आणि केवळ देवदेव असं नाही, तर तुम्ही जेव्हा चालायला सुरुवात करता ना तेव्हा तुम्ही विचार करता आणि तो विचार पॉझिटिव्ह आजूबाजूचे लोक करतात, कारण आजूबाजूचे लोक हे संतांचे अभंग म्हणत असतात, टाळ मृदुंगाच्या तालावर एकमेकांना माऊली माऊली असं प्रेमानं म्हणत असतात. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, नवीन माध्यम आपल्याकडे सोशल मीडिया आलाय आणि याच्यावर पॉझिटिव्ह गोष्टी, सकारात्मक गोष्टींऐवजी निगेटिव्ह गोष्टींकडं खूप लोक रील्स बनवताना किंवा तुमचे काही व्हिडिओ बनवताना जाताना दिसतात. तर आपण मुळात सगळेजण पॉझिटिव्ह आहोत, आपण मुळात सगळेजण सात्विक आहोत. हे चक्रधरांनी सांगितलेलं आहे बाराव्या शतकात. ते गुजरातमध्ये राहत होते आणि गुजरातमधून ते महाराष्ट्रात आले आणि ते सगळ्या शिष्यांना महाराष्ट्रात घेऊन आले आणि त्यांनी असं सांगितलं, हे राष्ट्र, हे महाराष्ट्र, ही भूमी, ही जमीन ही सात्विक आहे, इथली माणसं प्रेमळ आहेत, ते एकमेकांना मदत करतात. जर कुणी अत्याचार करत असेल तर त्याला तो अत्याचार करू देत नाहीत, स्वतःही अत्याचार करत नाहीत. अशी ही इथली सात्विक प्रेमळ मदत करणारी माणसं आहेत. नुसती माणसंच तशी नाही आहेत, तर इथली जमीन सात्विक आहे, इथली पाणी सात्विक आहे, इथला वारा सात्विक आहे, इथल्या पशुपक्षी सात्विक आहे. अशा भूमीमध्येच तुम्ही राहा, अशा भूमीमध्ये तुम्ही अभ्यास करा, अशा भूमीमध्ये तुम्ही तुमचं कार्य करा, असं म्हणून चक्रधर स्वामींनी इथं महाराष्ट्रात आले, गुजरातमधून आले आणि महाराष्ट्रात स्थायिक झाले. हीच परंपरा संतांनी पुढे चालवली. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, हा आपला पॉझिटिव्ह विचारांचा, समतेचा, बंधुभावाचा, एकतेचा, सामाजिक एकोप्याचा जो विचार आहे तो या वारीमधून त्याला उजाळा दिला जातो. म्हणून तरुणांनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमचा पाया भक्कम करायचा, आपण ज्याला म्हणतो जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, तुकाराम अशी एक कविता आहे बघा तुकाराम सिनेमामध्ये. तर तुम्हाला आपण जगावं कसं, चालावं कसं, एकमेकांशी वागावं कसं, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे राष्ट्रीय ऐक्य ऐक्य म्हणता, हे राष्ट्रीय ऐक्याची जपणूक किंवा ते बळकट करणं ते या पंढरीच्या वारीमधून होत असतं. तुम्ही एरवी ट्रेकिंगला जाता ना, म्हणजे ट्रेकिंगला जाणं आणि पायी चालणं तुम्हाला माहिती आहे की दहा हजार पावलं जर तुम्ही चालला तर तुम्ही तंदुरुस्त, असं काहीतरी हल्लीचं आरोग्य सांगतं ना. तर warkari हे तसे शेतकरीच आहेत सगळे, पण वारीत चालल्याने म्हणजे तुमचा शारीरिक व्यायाम होतो, तुमचं मानसिक तुम्हाला निर्मळपणा येतो, या ज्या गोष्टी आणि एकमेकांशी कसं ॲडजस्ट करावं, एकमेकांशी कसं प्रेमाने राहावं, याचं प्रॅक्टिकल तुम्हाला वारीच्या वाटेवर मिळतं. आणि म्हणून माझं सगळ्या तरुण लोकांना, विशेषतः हे डिजिटल प्लॅटफॉर्मवर जे आहेत, इन्स्टावर आहेत, ट्विटरवर आहेत, फेसबुकवर आहेत किंवा वेगवेगळी माध्यम आहेत, यांना कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही एक तरी वारी अनुभवावी असं संत म्हटलेलं आहे, संतांनी म्हटलेलं आहे. तर हे लोक धोतरवाले आहेत, फेटेवाले आहेत, टोपीवाले आहेत, निरक्षर आहेत असं मानू नका. त्यांना जीवन जगणं कळलेलं असतं. ते आपल्या आई वडिलांच्या, आजी आजोबांच्या वयाचे असतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने जगणं कळलेलं असतं. पुढच्या जगण्यातल्या अडीअडचणींना तोंड द्यायचं कसं हे या वारीतनं कळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे एकमेकांशी कसं राहावं प्रेमाने, हे ही वारी शिकवते. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना, तरुण मित्रांना विशेषतः विनंती आहे की एक तरी वारी अनुभवावी. आता वारी आलेलीच आहे, या वारीमध्ये सहभागी व्हा आणि आपलं हे जे संचित आहे, संतांनी दिलेले जे विचार आहेत, हे एकोप्याचे विचार आहेत, हे राष्ट्रीय ऐक्याचे विचार आहेत, ते जपण्यास त्याचा त्याला तुम्ही हातभार लावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.